रसिक हो नमस्कार. काही श्रवणीय या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. गुण, निकाल, यश अपयश या पलीकडे जाऊन माणूस घडवणारी एक साधी पण खोल शिकवण देणारी एक सुंदर कविता सादर करते आहे. शीर्षक आहे आधी घरी जा. कवी शैलेंद्र कवाडे, अभिवाचन नेहा पुजारी. कविता आधी घरी जा. पहिल्यांदा नापास झालो होतो तेव्हा लाल रेखांनी रंगलेला निकाल घेऊन शांतारामच्या गाडीवर उभा होतो. पहिल्यांदा नापास झालो होतो तेव्हा लाल रेखांनी रंगलेला निकाल घेऊन शांतारामच्या गाडीवर उभा होतो. मे महिन्यातल्या आभाळासारखा तापलेला, मोकळा आणि निरुद्देश. डबल लेमन सरबतात बर्फाचा चुरा टाकत शांतारामने ग्लासवर काचेचा ग्लास उपडा ठेवला. दोन्ही ग्लास उचलून धरले. बर्फ, लिंबू आणि मीठ मिसळत जोरजोरात हलवत माझ्याकडे पाहत म्हणाला, तू अगोदर घरी जा. ज्या कॉलेजच्या बाहेर त्याची गाडी उभी असायची त्याची पायरी बहुधा तो कधीच चढला नव्हता. पण तिथल्या परीक्षांच्या निकालानंतरचे निकाल त्यानं खूप पाहिले असावेत. बर्फ, लिंबू आणि मीठ हेच खरं सरबत. कधीतरी एखादा रंग पडतो, पण रंगाला फारशी चव नसते आणि मार्कांना स्वतःचं भविष्य नसतं हेही त्याला माहीत असावं. मी त्याचं ऐकलं. मी घरी गेलो, परत आलो, लढलो, जिंकलो. कधी परीक्षेची फेरी मारून, कधी परीक्षेला फेरा मारून पुढं निघून गेलो. तू अगोदर घरी जा म्हणणारा शांतारामही निघून गेला. मग आयुष्यात अनेकदा नापास झालो, पण नेहमी घरी गेलो. हळूहळू मीच माझा शांताराम झालो. आजही कधीतरी कुणीतरी भेटतं, मे महिन्याच्या आभाळासारखं, उष्ण, मोकळं आणि सैरभैर. माझी एकच प्रार्थना असते, त्यालाही एक घर असावं, परत भरून बरसण्यासाठी, पुन्हा रुजून येण्यासाठी. रसिक हो, शैलेंद्र कवाडे यांची ही सुंदर कविता. नापास झाल्यावर किंवा मोठं अपयश आल्यावरची अवस्था साधी नसते, आतून हलवणारी असते. माणसाच्या मनातला एकाच वेळी अनेक भावनांचा गोंधळ उलगडून दाखवणारी ही अतिशय सुंदर कविता. खरं तर अपयश माणसाला मोडत नाही, एकटेपण मोडतं. अशा वेळी आधार देणारं कोणी नसेल तरी आपलं आपण उठून उभं राहायला हवं, पुढे चालायला हवं, हे सांगणारी ही सुंदर कविता.
रसिकहो, आपल्या प्रतिक्रिया वाचायला आवडतील. कविता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि असे सुंदर विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.